नमस्कार, मी ऋषिकेश जोगदंडे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा द टाइम्स ऑफ पुसदच्या एका नवीन आणि विशेष अशा भागामध्ये तुमच्या सर्वांचं सहर्ष असं स्वागत करतो. 14 एप्रिल ही तोंडावर चाली आणि पुसदमध्ये जे नाही घडायचं ते घडलं. पुसद शहरापासून अगदी काही किलोमीटर अंतरावर असलेले बोरी गाव आणि इथे एक वेगळीच घटना घडली, त्यामुळे त्या घटनेने अगदी तीव्र असे वळण घेतले. आता ही घटना काय, संबंधित तिथलचेच रहिवासी यांच्याच मार्फत आपण सर्व घटना जाणून घेऊ. घटना एवढी तीव्र झाली की घटनास्थळी पोलिसांचा मोठा फौजफाटा हा हजर झालेला आहे, रस्ता जाम करण्यात आलेला आहे. आता ही घटना काय आपण सविस्तररित्या त्यांच्याच मार्फत जाणून घेऊ. ताई, तुमचं नाव?
माझं नाव रत्नाबाई आहे, राहते बोरीमध्ये.
सदर घटना कधी घडली आणि काय घडली?
मी रात्री 8:30 वाजता आली श्रीरामपूर मधून, तर त्यावेळेस सगळे झेंडे रवून होते, दोन्ही पण ठिकाणी होते. त्यावेळेस दोन्ही ठिकाणी झेंडे रवून होते. तर 9 ते 9:30 वाजेपर्यंत पाऊस चालू होता. त्यावेळेस मी घराच्या बाहेर नाही निघली, म्हणजे झोपेमध्ये या लोकांना कवा काय केलं ते माहित नाही, पण सकाळी 5 वाजतापासून माहित झालेलं आहे की झेंडे उपटून काही हॉटेलवर टाकले, काही समोरच्या नाल्यामध्ये टाकले आणि काही मागलच्या नाल्यामध्ये टाकले. ते हे झेंडे उपटून गावातल्याच लोकांनी काम केलं. या परगावचे लोक येणारे नव्हते, या गावातल्याच लोकांचं काम आहे. का म्हणून काऊन केले आहे द्यायचे झेंडे आज 3 महिने झाले तिथं राहून हात कमानीवर राहून हात द्यायचे झेंडे. मग बाबासाहेबाचा तुम्हाला काय इन्कार आहे? बाबासाहेबांनी तुम्हाला काय केलं? बाबासाहेबाच्या घटनेमुळे सगळे झालं आपण, आम्ही हा, तुम्ही हा. मग काऊन उपटले तुम्ही बाबासाहेबाचे झेंडे? अरे रात्रंदिवस चंदनासारखे बाबासाहेब झुटले तुमच्या आमच्यासाठी, तुम्ही बाबासाहेबाचे झेंडे आज उपटले. अरे तुम्ही का गांधीच्या अवलाद हा का मर्दाची अवलाद ना का मर्दाची? अरे पीछे से वार मत करो तुम, पीछे से वार मत करो तुम, सामने से आगे करो, सामने से आगे करो, सामने से करो. सीना तान के बोलती हूँ मैं भी एक औरत हूँ, पण सामने से आके औरत वार करो, पीछे से मत करो. बस.
यापूर्वी अशाच प्रकारची ताई, अशाच प्रकारची घटना यापूर्वी घडली होती का?
याच्या पुढे नाही घडली साहेब. फक्त गेल्या वर्षी त्या भोयाच्या पोरासंग काय कार्यक्रम झालेला आहे, हा?
भीमा कोरेगावच्या वेळेस, भीमा कोरेगावच्या वेळेस बाबासाहेबाच्याच याच्याबद्दल झाली होती.
त्यावेळेस काय झालं होतं?
त्या पोराने त्या मोबाईलवर काय ठेवलं होतं, मी आहे अडाणी, मला काय सांगता येत नाही दुसरं. त्या युट्यूबवर ठेवलं त्या भोळ्याच्या पोरानं. आमचा तर पक्का शेक आला की त्या गावातल्या पोराचाच कार्यक्रम होई, त्यानंच केलेला आहे. हा, चांगल्या माणसाचा हात आहे, पण हे सगळं जे काय आहे त्या पोरानेच केलेलं आहे, त्याच पोराने केलेलं आहे.
मग तुमची सध्या इथं मागणी काय? या थांबा, हा ये समोर या.
आम्हाला त्याला इथं हजर केलं पाहिजे आमच्या डोळ्यासमोर. आम्हाला एवढी मागणी आहे, आमची बाकी काही नाही. आम्हाला बाकी काही करायची नाही, आम्हाला काय भांडणं करायची नाही, तक्रार करायची नाही, काही नाही.
त्याला अटक केल्याशिवाय आम्ही इथून उठणार नाही.
आमच्या समोर त्याला हजर केल्याशिवाय आम्ही इथून हलणार नाही.
त्याला हजर
आमचा जीव गेला तरी चालेल, आम्ही इथून गेलो तरी चालेल, पण आम्ही इथून हटणार जे होईल ते होईल म्हणा.
आमचा जीव गेला तरी चालते, आमचा प्राण जरी गेला तरी चालते, पण आम्ही इथून हटणार नाही.
पोलिसांमार्फत तुम्हाला कशा प्रकारे सहकार्य मिळत आहे?
पोलिसांमार्फत काय सहकार्य मिळायला, ते गेले तर सर तपासायला गावामध्ये चौकशी नाही,
ते आता गाव चौकशी करायला, त्याचं काम आहे चौकशी करायचं, त्याचं कामच आहे इथं रमारमी करायचं.
ते आम्हाला सांगायला
नाही तर तुम्ही बुधू यावर जा म्हणतात, रमारमी करायचं तेवढं गाड्या चालू होतात, मग आमची रमारमी होती, आम्ही मुकाट्याने घरी जाऊन भाकर भाजी करतो, खातो. मग
म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे जोपर्यंत आरोपीला या ठिकाणी आणणार नाही तोपर्यंत तुम्ही शांत बसणार नाही.
जोपर्यंत आम्हाला अन्याय भेटत नाही, न्याय भेटत नाही, तोपर्यंत आम्ही इथून हटणारच नाही, हटणार नाही म्हणजे हटणार नाही.
आम्ही हटणार नाही इथून, आम्ही हटणार नाही म्हणजे हटणारच नाही. आमचा जीव गेला तरी पण चालेल, आम्ही इथं मेलो तरी चालेल.
आता बघत आहे की कशा प्रकारे आपण इथलचे वातावरण अतिशय मोठ्या प्रमाणावर चिघळलेले आपल्याला दिसत आहे. जे पंचशील आणि जे निळा झेंडा आहे ते उखडून फेकल्याची घटना इथे घडलेली आहे आणि ही घटना अतिशय निंदनीय आहे.
आज बाबासाहेबांचा त्याला अपमान केला.
त्यामुळे या घटनेला न्याय मिळणे अतिशय महत्वाचे आहे. यानंतर सुद्धा आपले बातमीपत्र हे या ठिकाणचे चालूच राहणार.
न्याय मिळालाच पाहिजे, न्याय मिळालाच पाहिजे.
अशाच प्रकारच्या बातम्यांकरिता तुम्ही द टाइम्स ऑफ पुसदच्या आपल्या युट्यूब चॅनलला, फेसबुक पेजला आणि इंस्टाग्राम अकाउंटला नक्कीच फॉलो करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघत राहा द टाइम्स ऑफ पुसद. धन्यवाद.
सरपंच.